नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या देवघरात कोणकोणत्या मूर्ती असाव्यात हे आपल्याला कळालं पाहिजे. देव्हाऱ्यातील मूर्ती कशी असावी याबद्दल विष्णू धर्मोत्तर पुराणात हे 10 नियम आहेत. देव्हाऱ्यातील मूर्तीची उंची अंगठ्यापेक्षा कमी व वितीपेक्षा जास्त असू नये. घरात एक वितीपेक्षा जास्त जास्त उंचीची मूर्ती स्थापन केल्यास संतती दोष तयार होतो. मूर्ती प्रमाणापेक्षा लहान असेल तर मृत्यूकारक ठरते, उच्चाटन करते व धनाचा नाश करते. प्रमाणापेक्षा मोठी मूर्ती दुःख देते, देह नाश करते. आपल्या घरात अशा मूर्ती असतील तर विसर्जित कराव्यात. साई भक्त शिर्डीहून सर्रास वितीपेक्षा मोठ्या मूर्ती आणतात व घरात ठेवतात. श्रद्धा वगैरे ठीक आहे, पण माफ करा, एखादी कृती शास्त्र संमत नसेल तर तसं मला सांगावंच लागेल. देवाची शांत रूपातली प्रतिमा ठेवावी, म्हणजेच नाचताना गणपती, राक्षसाला मारताना देवी, तांडव करताना शिव अशा पद्धतीने मूर्ती नकोत. देवाच्या जीवनचरित्रातील एखादा प्रसंग दाखवणारे चित्र किंवा मूर्ती पूजेत ठेवू नये. श्री हनुमान रावणाची लंका जाळतायत असं चित्र एका क्लायंटच्या देवघरात पहिल्यांदाच मला स्मरतंय. देवीच्या किंवा खंडोबाचा प्रत्यक्ष युद्ध करताना प्रतिमा सर्रास ठेवल्या जातात, ते शास्त्रसंमत नाहीये. देवाची नजर समोर असावी, वरच्या दिशेने तिरकी असावी, तिरकी किंवा झुकलेली नसावी. देवाची नजर समोर असावी, वरच्या दिशेने तिरकी किंवा झुकलेली नजर नसावी. मूर्तीची नजर वर असेल तर घरात मृत्यूकारक घटना घडतील. खाली असेल तर दुःख आणि तिरकी असेल तर धननाश अशी फळं मिळतील. मूर्तीची मुख सरळ असावं, एका बाजूने कललेलं किंवा वर खाली झुकलेलं नसावं किंवा तिरकं नसावं. मूर्तीचं मुख फिरलेलं असावं किंवा फिरलेलं असेल तर धननाश आणि दक्षिणेकडे फिरलेलं असेल तर मृत्यूकारक असे फळं मिळतात. मुख पश्चिमेला झुकलेलं असेल तर मुलाचा मृत्यू होतो, पूर्वेला झुकलेला असेल तर भीतीदायक असते, असं विष्णू धर्मोत्तरात पुराणात सांगितलं जातं. मूर्तीचा चेहरा आनंदी असावा, तिच्या चेहऱ्यावरचे भाव दुःखी, रागीट किंवा कठोर असू नयेत. कठोर मुद्रेच्या मूर्तीमुळे भीती आणि रागीट चेहऱ्याच्या मूर्तीमुळे धोका व सौंदर्याचा नाश अशी फळं मिळतात. मूर्ती भडक रंगात रंगवलेली <coughs> नसावी. भडक मूर्ती भीती देते. रंग सौम्य आणि मनाला प्रसन्न करणारे असावेत. मूर्तीचे अवश्य प्रमाणापेक्षा लहान किंवा मोठे असू नयेत. मूर्तीचे अवयव प्रमाणापेक्षा लहान किंवा मोठे असू नयेत. प्रमाणापेक्षा पातळ कंबर असलेली मूर्ती क्षुधा आणि भीतीवर, प्रमाणापेक्षा मोठी कंबर असलेली मूर्ती मृत्यू देते. चांगले हल्ली चांगले कारागीर फारसे उरले नाहीत. शिवाय मूर्तीचं उत्पादन करताना त्याकडं प्रोडक्ट म्हणून बघितलं जातं. त्या श्रद्धेने वगैरे बनवलेल्या असण्याचं काही कारण उरत नाही. म्हणून मूर्तीचे सर्व अवयव व्यवस्थित कोरलेले आहेत ना, याची पुन्हा पुन्हा खात्री आपण स्त्रियांनी करून घ्यावी. बोटाकडे विशेष बारकाईने लक्ष द्यावे. 5च्या ऐवजी 6 किंवा 4 बोटं असलेल्या मूर्ती सर्रास आढळतात किंवा बोटाच्या जागी नुसत्याच रेषा ओढलेल्या असतात. त्यामुळे बोटं बोटासारखी दिसतच नाहीत. डोळे, नाक, कान, आयुध व्यवस्थित कोरली आहेत ना, याची आपण पुन्हा पुन्हा खात्री करून घ्यावी. उत्तम फिनिशिंग नसलेली मूर्ती मृत्यूकारक ठरते. मूर्ती ही ब्राह्मणाकडूनच तिची प्राणप्रतिष्ठा. मूर्ती सुबक या प्रकारात मोडणारी असावी. ती तशी नसेल तर उत्तमात उत्तम ब्राह्मणाकडून प्राणप्रतिष्ठा केली तर त्यात देवाचा अंश शिरणार नाही. अशा मूर्तीत पावित्र्य कधीही येणार नाही. उलट अशा मूर्तीला पिशाच, दैत्य आणि दानवाची बाधा होईल असं विष्णू धर्मात पुराणात सांगितलं जातं. खंडित मूर्ती घरात अजिबात ठेवू नये. मूर्तीचा एखादा अवयव तुटला, चिरला, रंगाची खपली उडाली तर अशी मूर्ती पाण्यात विसर्जित करावी. झाडाखाली, मंदिराजवळ वगैरे बेवारस सोडून धर्महानी करू नये. मूर्ती सुबक असेल तरच आयुष्य व कीर्ती, संपत्ती आणि भौतिक सुखात वाढ होईल. नसेल तर विपरीत फळ मिळतील. देवघरात ठेवलेल्या मूर्तीची किंवा तसबिरीची आपल्या सोयीने उचलबांगडी करणे योग्य नाही. म्हणून ठेवण्याआधीच ते विचारपूर्वक ठेवले पाहिजे. हिंदू दैवताची संख्या मोठी असली तरी प्रत्येकाचे उपास्य दैवत वेगवेगळे असले तरी देवघराच्या देवाची संख्या मर्यादित असावी असे शास्त्र सांगते. पुष्कळ लोक कुठंही जातात, कुठल्याही यात्रेला गेल्यावर तिथून त्या ठिकाणाच्या देवाच्या मूर्ती व तसबिरी आणतात व नंतर पूजेत ठेवतात. यामागची त्यांची भावना किती चांगली असली तरी कालांतराने देवघराची देवांची संख्या इतकी वाढते की त्या सर्वांची रोज पूजा करणे आपल्याला कठीण होऊन जाते. हे टाळण्यासाठी देवघरात उगाच मूर्ती किंवा तसबिरी संख्या वाढवू नये. देवघरात असं ठेवलेल्या मूर्तीची किंवा तसबिरीची आपल्या सोयीने उचलबांगडी करणे योग्य नाही. म्हणून ठेवण्याआधीच ती विचारपूर्वक ठेवली पाहिजे. देवघरात जितके मोजकेच देव ठेवले पाहिजे. ते देव ते कोणते ते जाणून घेऊया. प्रत्येक घरात माहेरून येणारी गृहलक्ष्मी आपल्याबरोबर अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण आणते. सून आल्यावर तिच्या माहेरची अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण देवघरात विसावते. त्यांचे स्थान अढळ आहे. याशिवाय कुलदेवताचे फोटो व मूर्ती आणि त्यांच्या जोडीला इष्ट देवदेवतांची किंवा एखाद्या संत पुरुषाची तसबीर या मूर्ती ठेवावी. गणपतीची मूर्ती मात्र अवश्य असावी. या उपर मूर्तीची किंवा तसबिरीची संख्या वाढवू नये.
आहे, पण ते योग्य स्थानी असेल तरच ते मनालाही शांती मिळते. देवाची पूजा आपण करतो तर करतो, पण देवघर कुठे असावे याची माहिती आपल्याला नसते. त्यामुळे हवे असलेले फळ आपल्याला कधीही मिळत नाही. चला तर मग वास्तुशास्त्रानुसार घरात देवघर कुठे असावे याची आज तुम्हाला माहिती सांगते. मोठ्या शहरामध्ये जागा कमी असते, त्यामुळे वेगवेगळे देवघर शक्य नसते. पण आजही बऱ्याच घरामध्ये मंदिर किंवा घरात वेगळी खोलीही तयार केलेली असते. बऱ्याचदा देवघर चुकीच्या जागी तर नाही ना, त्यातील मूर्ती किंवा चित्राचे तोंड उलट्या दिशेला तर नाही ना, पूजा करीत असताना आपल्या त्याच्याकडे तोंड बसले तर दिशा बरोबर आहे ना, हे प्रश्न पडतात. त्याचीच उत्तरे येथे देण्याचा प्रयत्न केला आहे. घरातील देवघर एक शक्तिशाली ऊर्जेचा स्रोत आहे. त्यामुळे हा स्रोत घरात जागोजागी पसरलेला नको. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की वेगवेगळ्या खोल्यामध्ये 2 किंवा 3 देवघरे नकोच. एकाच कुटुंबातील काही काही ताणतणाव असतील, एकाच कुटुंबातील काही जण आपापल्या बेडरूममध्ये वेगवेगळे देवघर बनवितात, पण अशा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हे अयोग्य आहे. असे केल्याने घरातील सदस्य नेहमी मानसिक ताणतणावात असतात आणि त्यांना शांत झोपही येत नाही. जागोजागी देवाच्या प्रतिमा किंवा चित्रे मंदिरात ठीक आहेत, पण घरात नाही. संयुक्त कुटुंबात तर एकाच जागी देवघर आणि असणे अत्यावश्यक आहे. मग कुटुंबातील सर्व सदस्य आपल्या सोयीनुसार किंवा एकत्र वेगवेगळी पूजा करू शकतात. नवीन घर बांधत असाल तर उत्तर पूर्वेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात देवघर करणे सर्वोत्तम आहे. या कोपऱ्यात मंदिर ठेवणे आणि मूर्तीचे मुख पश्चिमेकडे करणे उत्तम असते. ईशान्य कोपरा म्हणजे देवतांचे गुरु बृहस्पतीचे आणि मोक्षकारक केतूची दिशा मानली जाते. ईशान्य कोपऱ्याला शंकर विराजमान असतात आणि त्यांचे नाव ईशान्य आहे. ईशान्य कोपरा आध्यात्मिक कार्यासाठी सगळ्यात उत्तम शक्तिशाली आहे. प्रत्येकाचा आपला एक इष्टदेव असतो. ईश्वराची कोणत्याही स्वरूपात पूजा केली तर सर्व फळे मिळतात अशी शास्त्रात सांगितले आहे. पण तुम्ही एकापेक्षा जास्त देवी देवताचे पूजन करू इच्छित असाल तर आपल्या देवघरात गणेश ईशान्येला, विष्णू किंवा त्यांचे अवतार राम किंवा कृष्ण अग्नी कोपऱ्यात, शिव नैऋत्य कोपऱ्यात म्हणजे दक्षिण पश्चिमेला सूर्य असेल तसेच वायव्य दिशेला म्हणजे उत्तर दिशेला देवी दुर्गेची स्थापना करावी. सर्वात आधी सूर्याची, त्यानंतर क्रमश गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णूची पूजा करावी. तर याप्रमाणे आपलं देवघर व्यवस्थित आहे ना हे शोधून आपल्या घरातली सर्व देव व्यवस्थित करावी. श्री स्वामी समर्थ.